शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आजचं लोडिंग चाललं आहे श्री भारत जगदाळे साहेब, शिंगणापूर, तालुका जिल्हा परभणीसाठी बारा किलोच्या बॅगमधलं साई सरबती लिंबू, म्हणजे जे आपण रोप लावल्यानंतर ज्याचे साल पातळ येते, रस भरपूर येतो, अशा प्रकारचे लिंबूचं रोप, ज्याचं लागवड अंतर आपण पंधरा बाय पंधरा, वीस बाय वीसवरती करू शकतो आहे. अडीच वर्षाचं रोप आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोप बुकिंगनंतर घरपोच येते. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. हे रोप आपल्याला दोनशे वीस रुपयाला घरपोच येते. ज्यावेळी आपण पंधरा बाय पंधरावरती लागवड करतो, एकरात दोनशे रोपं, त्याचबरोबर वीस बाय वीसवरती लावली तर एकशे वीस रोपं लागतात. अशा प्रकारची हे जे रोपाचं लोडिंग चाललेलं आहे, <clears throat> या लिंबूला लावते वेळी आपण ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घ्यायचा आहे. साधारण याला खड्डा जो पाहिजे तो दीड बाय दीड बाय दीड फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडर, बारा एकसष्ट पावडर आणि बावीस टीन. सरासरी आता ही जी रोपं अडीचशे लोडिंग होणार आहेत, <clears throat> यासाठी आपण एक किलो ह्युमिक ॲसिड पावडर, एक किलो बारा एकसष्ट आणि एकशे पंचवीस ग्रॅम बावीस टीन, दोनशे लिटर पाणी करायचं आणि झाडाच्या बाजूला सरासरी तीनशे चारशे मिली पाणी ओतायचं. त्यानंतर सातव्या दिवशी आपण परत पाणी द्यायचं आहे, आळवणी करायची आहे. एक महिन्यानंतर या झाडाचे शेंडे कट करायचे आहेत. अशा प्रकारे नियोजन केल्यानंतर आपल्याला जो साई सरबती लिंबू अडीच वर्षाचं रोप बारा किलोच्या बॅगमधलं हे जे लोडिंग बघतोय आपण, तर याला फळधारणा ही एक वर्षातच चालू होत्या. लिंबू जर म्हटलं तर आयुष्यमान बागेचं बावीस ते पंचवीस वर्षे राहतं. मी स्वतः बेळी शेगरे, आज मा महाराष्ट्रात माझी साठ हजार एकरवरती लागवड आहे. लिंबू शेती जर सर्च केलं तर लागवडीपासून आपल्याला सर्व सल्ला मार्गदर्शन जे सर्व आपल्या व्हिडिओमध्ये ते दिलं जाते. आता लिंबू ज्यावेळी लावतोय आपण, एक वर्षामध्ये फळधारणा ज्यावेळी चालू होते, साधारण त्याला आपण सप्टेंबरमध्ये परतीचा पाऊस संपल्यानंतर शेंडे कट करायचे आणि नॅचरलमध्ये त्याला ताण द्यायचा. सरासरी खडकाळ जमीन असेल तर हे रोप लावावं लागणार आपल्याला. थोडी काळी जमीन असेल तर आपण कलमी रोप लावू शकतो, ज्याचं आयुष्यमान कमी राहतं थोडंफार, कारण ह्या रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे बावीस ते पंचवीस वर्षे बाग चालते. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, ही रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळणार. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता लिंबू पहिल्या वर्षी आपल्याला दोनशे अडीचशे लिंबू एका झाडापासून उत्पादन मिळतं. तेच रोप आपण लागवडीनंतर दोन वर्षांनं जर उत्पादन काढलं तर सरासरी एका झाडाला आपल्याला चारशे ते पाचशे लिंबू, अगदी सातव्या आठव्या वर्षी एका झाडाला आपल्याला अडीच ते तीन हजार लिंबू तयार मिळतात. साल पातळ येते, रस भरपूर असतो, लिंबू एक्सपोर्टला पण चालतो. याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर बंडू गमे म्हणून आहेत आपले सांगोल्यामधले शेतकरी, त्यांनी लागवड केलेली आहे. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत, ही रोपं तरडी असल्यामुळं कुठल्याही वातावरणात ह्याच्यामध्ये ही रोपं वाढत असतात. लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी. आता आपण रोपं लावल्यानंतर फळबाग योजनेला अनुदान घेऊ शकतो. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना. लिंबू जर म्हटलं तर दैनंदिन जीवनामध्ये ज्याचा वापर होतो आणि सरासरी लिंबू हे बाजारपेठेत जर म्हटलं तर चांगला दर मिळणारी ही जात आहे. आपल्याला संभाजीनगर, कन्नड, त्याचबरोबर जालना, लातूर, परभणी ह्या भागात पण आता ह्या लागवडी जोरात चाललेल्या आहेत. अशा प्रकारची रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता आपल्याकडे पाच वर्षापर्यंतची तयार झाडे मिळतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडेही मिळतात. त्याचबरोबर इतर फळझाडं जर म्हटलं तर दोन ते पाच वर्षापर्यंत. आता हे परभणीचं लोडिंग आहे. ह्याच गाडीमध्ये आपले पोलीस अधिकारी आहेत, त्यांचं पण रोपं लोडिंग होणार आहेत. अशा प्रकारची रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. शेतकरी बंधूंना ज्यावेळी चॅनल आपण सबस्क्राईब केलं, व्हिडिओला लाईक केलं की माझे आठ हजार व्हिडिओ आहेत, हे घर बसल्या पाहता येतील आणि लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. म्हणून तर म्हणतोय, तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो. लिंबूबरोबर इतर फळझाडं जर म्हटलं तर केशर आंबा जो इस्रायल पद्धतीने लागवड करतो आपण बारा बाय सहावरती एकरामध्ये सहाशे पन्नास रुपये लागतात. त्याचबरोबर आपण दहा बाय दहा, बारा बाय बारावरती डबल बाटा केशर आंबा पाच किलोच्या बॅगमध्ये आपल्याकडे मिळतो. तीन वर्षाचा चाळीस किलोमध्ये, चार वर्षाचा साठ किलोमध्ये आणि पाच वर्षाचा शंभर किलोमध्ये, सहा वर्षाचा दीडशे किलोमध्ये अशी सर्व रोपं मिळत असतात. बघू शकतो आता थप्पी कशी लावली जाते. अशी बुकिंगनंतर रोपं घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल, योग्य सल्ला, मार्गदर्शन. त्याचबरोबर अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा, शेअर करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.